नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सातवी विषय सामाजिक शास्त्र प्रथम घटक चाचणी दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस अकारिक चाचणी क्रमांक एक. गुण आहेत वीस, वेळ एक तास. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला अ, नावे लिहा. गुण आहेत दोन. त्यामध्ये पहिला आहे गोंडवनची राणी, त्यासमोर उत्तर लिहायचं आहे राणी दुर्गावती. दुसरा आहे मुघल सत्तेचा संस्थापक, उत्तर बाबर. अशा प्रकारे जर आपण उत्तर लिहिलं तर आपल्याला दोनपैकी दोन गुण मिळतात. प्रश्न पहिल्यामध्ये ब आहे खालील तक्ता पूर्ण करा. तक्त्यामध्ये चळवळ, पंथ, धर्म लिहून दिला आहे. त्याचे प्रसारक आणि त्या धर्माचा ग्रंथ आपल्याला लिहायचा आहे. तर पहिला आहे महानुभाव पंथ. महानुभाव पंथाचे प्रसारक आहेत चक्रधर स्वामी आणि ग्रंथ आहे महानुभाव पंथाचा जे प्रसारक आहेत ते आहेत चक्रधर स्वामी आणि महानुभाव पंथाचा ग्रंथ आहे लीलाचरित्र. दुसरा आहे शीख धर्म. शीख धर्माचे प्रसारक आहेत गुरु नानकदेव आणि ग्रंथ आहे गुरु ग्रंथ साहिब. अशा प्रकारे हा तक्ता आपण पूर्ण केला तर आपल्याला दोन गुण मिळतात. त्यानंतर प्रश्न पहिल्यामध्ये क आहे पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. चार गुण आहेत, चार प्रश्न दिले आहेत, चारही प्रश्नांची व्यवस्थित उत्तरे लिहायची आहेत. तर पहिला प्रश्न आहे तवारीख म्हणजे काय? उत्तर, तवारीख म्हणजे ऐतिहासिक घटनांचा कालक्रमानुसार केलेला वृत्तांत होय. दुसरा प्रश्न, कृष्णदेवराय यांनी तेलुगू भाषेमध्ये राजनीतिविषयक कोणता ग्रंथ लिहिला? उत्तर, कृष्णदेवराय यांनी तेलुगू भाषेमध्ये राजनीतिविषयक आमुक्त माल्यदा हा ग्रंथ लिहिला. तिसरा प्रश्न आहे गुरु गोविंद सिंग यांनी कोणते दल स्थापन केले? उत्तर, गुरु गोविंद सिंग यांनी खालसा दल स्थापन केले. चौथा प्रश्न आहे अकबराने कोणता धर्म स्थापन केला? उत्तर, अकबराने दीन ए इलाही हा धर्म स्थापन केला. अशा प्रकारे एका वाक्यात प्रश्नांची उत्तरे जर लिहिली तर आपल्याला चारपैकी चार गुण मिळतात. त्यानंतर आहे प्रश्न पहिल्यामध्ये ड, खालीलपैकी अचूक नसलेली जोडी ओळखून तिचा पर्याय चौकटीत लिहा. गुण आहे एक.
तर त्या जोड्या दिल्या आहेत. वऱ्हाडची त्यासमोर इमादशाही, बिदरची बरीदशाही, विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची कुतुबशाही. तर यामध्ये अचूक नसलेली जोडी आहे अहमदनगरची कुतुबशाही. त्यानंतर आहे प्रश्न दुसरा अ, पुढील प्रश्नाची एका वाक्यात उत्तरे लिहा. तीन गुण आहेत. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? उत्तर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. दुसरं, आपण संविधान दिन कधी साजरा करतो? उत्तर, आपण दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिन साजरा करतो. तिसरं, कोणत्या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही? उत्तर, ब्रिटन या देशाचे संविधान पूर्णतः लिखित नाही. त्यानंतर आहे प्रश्न तिसरा अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामध्ये तीन गुण दिले आहेत, तीन विधानं आहेत. पहिलं विधान आहे, पृथ्वीला परिवलनासाठी सुमारे रिकामी जागा तास लागतात. उत्तर चोवीस. पृथ्वीला परिवलनासाठी सुमारे चोवीस तास लागतात. दुसरं आहे, दोन भरतीच्या वेळांमधील फरक सुमारे रिकामी जागा तास रिकामी जागा मिनिटांचा असतो. उत्तर बारा तास पंचवीस मिनिट. दोन भरतीच्या वेळांमधील फरक सुमारे बारा तास पंचवीस मिनिटांचा असतो. तिसरं विधान आहे, चंद्र जेव्हा पृथ्वीपासून जास्तीत जास्त दूर असतो तेव्हा ती चंद्राची रिकामी जागा स्थिती असते. उत्तर अपभूस्थिती. चंद्र जेव्हा पृथ्वीपासून जास्तीत जास्त दूर असतो तेव्हा ती चंद्राची अपभूस्थिती असते. त्यानंतर प्रश्न तिसऱ्यामध्ये ब आहे, कंकणाकृती सूर्यग्रहणाच्या वेळी दिसणारे सूर्यबिंब असणाऱ्या पर्यायाचा क्रमांक चौकटीत लिहा. गुण आहे एक.
या ठिकाणी कंकणाकृती सूर्यग्रहणाच्या वेळी दिसणारे सूर्यबिंब असणाऱ्या काही प्रतिकृती आपल्याला दिसत आहेत.
तर त्यामधील कंकणाकृती सूर्यग्रहणाच्या वेळी दिसणारे सूर्यबिंब हे उत्तर आपल्याला लिहायचं आहे. तर ते उत्तर आहे दोन क्रमांकाची आकृती. एक दोन तीन असे पर्याय दिले आहे, त्यामध्ये मधली जी आकृती आहे ते उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न तिसऱ्यामध्ये क आहे, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. गुण आहेत चार. दोन प्रश्न विचारले आहेत, एका प्रश्नासाठी दोन गुण आहेत. तर त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, भरती ओहोटीवर सूर्यापेक्षा चंद्राचा जास्त परिणाम का होतो? उत्तर, भरती ओहोटीवर सूर्यापेक्षा चंद्राचा जास्त परिणाम होतो कारण चंद्र पृथ्वीच्या अधिक जवळ आहे, ज्यामुळे चंद्राचे गुरुत्वाकर्षण बल सूर्याच्या गुरुत्वाकर्षण बलापेक्षा अधिक प्रभावी ठरते.
दुसरा आहे, सूर्यग्रहण पाहताना कोणती काळजी घ्याल? उत्तर, सूर्यग्रहण थेट डोळ्यांनी पाहू नये. दोन, साध्या चष्म्याचा किंवा गॉगलचा वापर करू नये. दुर्बीण किंवा दुर्बिणीतून सूर्यग्रहण पाहताना योग्य फिल्टर वापरल्याची खात्री करावी. अशा प्रकारे आपण वर्ग सातवी विषय सामाजिक शास्त्र प्रथम घटक चाचणी दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस आकारिक चाचणी क्रमांक एक हे उत्तरासहित बघितले आहे. तर पाठ्यपुस्तकामधील स्वाध्यायामध्ये जे काही प्रश्न दिले आहे त्या प्रश्नांचा तुम्ही जास्तीत जास्त सराव करायचा आहे. अशा प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित, परीक्षेसंबंधित, निबंधासंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.